आज होतं गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन. त्या अगोदर सर्वात सकाळी लवकर उठून साडेपाच वाजताच मी तुळशीची पूजा करून घेतली. त्यानंतर पूर्ण घरामध्ये गोमूत्र वगैरे शिंपडून घेतलं, एक माळ जप केली आणि ग्रंथाची पूजा वगैरे छान अशी करून घेतली. त्यानंतर लगेच गुरुचरित्राचे राहिलेले जे काही अध्याय होते सातव्या दिवसाचे तर ते सर्व वाचून घेतले. राहिलेले अध्याय वाचण्यासाठी मला दोन तासाचा वेळ लागला. साडेसात वाजले होते. त्यानंतर उठून मी लगेच राजवीर आणि माऊसाठी पोहे बनवले. त्यानंतर एका बाजूला वरण आणि भाताचा कुकर लावून दिला. आमटीचा मसाला परतून त्यामध्ये कटाची आमटी बनवण्यासाठी जे काही साहित्य लागतं ते सर्व ॲड केलं. छान अशी आमटी बनवून ठेवली आणि त्यानंतर सर्वांची आंघोळ वगैरे झाली होती, फक्त माऊ आंघोळीची बाकी होती. तर सर्वांनी एकत्र मिळून आम्ही छान अशी आरती वगैरे करून घेतली. त्यानंतर पोळ्या बनवण्यासाठी कणिक मळून ठेवली आणि भज्याचं पण सारण मी तयार करून ठेवलं. माऊला ट्युशनला जायचं होतं नऊ वाजता, त्यामुळे तिला आंघोळ घालून तिची तयारी करून दिली. राजवीरला साडेआठलाच ट्युशन होती, त्यामुळे आरती झाल्याबरोबर लगेच त्याने पोहे खाऊन तो पण गेला होता. त्यानंतर राहिलेला स्वयंपाक मी इथे बनवायला घेतला. आजच्या स्वयंपाकात कुठेही कांदा लसूण वापरायचा नव्हता, त्यामुळे मी पालकाचे भजे बनवले, पापड फ्राय करून घेतले आणि कुरडई पण तळून घेतली. त्यानंतर राहिलं होतं ते वरणाला फोडणी द्यायची, तर कुकर पण थंड झाला होता. त्यानंतर डाळीला फोडणी वगैरे देऊन घेतली. सर्व स्वयंपाक बनवून तयार झाला होता. आता पुरणपोळी बनवायची होती, तर पुरण मी आदल्या दिवशीच रात्री शिजवून तयार करून ठेवलं होतं, त्यामुळे स्वयंपाकाला काही जास्त वेळ लागला नाही. खूप लवकर स्वयंपाक बनवून तयार झाला, अगदी दीड तासाच्या आतमध्ये. आणि जी कणिक मी मळली होती ना पोळ्यासाठी, तर ती अर्धा तास मी पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती, तर त्यामुळे पोळ्या पण एकदम मऊसूत आणि टम्म अशा फुगल्या होत्या. त्यानंतर इथे मी चार ताटं बनवून घेतले, सर्वांमध्ये पदार्थ छान असे वाढवून घेतले. सर्वात शेवटी गुळाचं गुळवणी बनवलं होतं, त्यामध्ये थोडंसं दूध आणि तूप टाकून घेतलं आणि त्यानंतर तयार ताटं मी इथे देवाऱ्यासमोर ठेवलेले आहेत. आता एक नैवेद्य गाईचा, दुसरा नैवेद्य गणपती बाप्पाचा, तिसरा दत्त महाराजाचा, चौथा स्वामींचा असे मी चार ताटं बनवलेले आहेत. सर्व ताटांना मी पाणी ओवाळून वगैरे घेतलं, तुळशीपत्र ठेवलं आणि सर्व देवांना छान असा नैवेद्य दाखवून घेतला. आता एक जो नैवेद्य आहे तो मी गाईला चारणार आहे आणि बाकीचे आम्ही तिघ जण घरामध्ये खाऊ. त्यानंतर मला जायचं होतं मठामध्ये, तर मी एक पुरणपोळी आणि थोडेसे भजे वगैरे काढून घेतले होते एका डब्यामध्ये. जाता जाता इथे रस्त्यामध्ये आम्हाला गाय भेटली. आता शहर ठिकाणी गाय काय घरी येत नाही, त्यामुळे रस्त्यामध्येच शोधावी लागली आणि लगेच मिळाली. ही एकदम शांत आणि गरीब गाय भेटली होती, तिला पूजा वगैरे करून घेतली. जो नैवेद्य काढला होता तो तिला दिला. त्यानंतर इथे महादेवाच्या मंदिरामध्ये आलो, कुत्र्यांना बिस्किट वगैरे चारली, महादेवाची छान अशी पाने वगैरे वाहून पूजा वगैरे छान अशी करून घेतली आणि बाजूला स्वामी महाराजांचा मठ आहे तिथे पण आलो. जो काही मी प्रसाद आणला होता घरून नैवेद्य महाराजांना, तर तो ब्राह्मणांकडे दिला. त्यांनी महाराजाला छान असा नैवेद्य वगैरे दाखवून घेतला आणि उरलेला जे काही होतं पुरणपोळी वगैरे ते मी मठामध्ये सर्वांना वाटून टाकलं. घरी आल्यानंतर बाजूवाल्यांची दोन मुलं मी जेवायला बोलवली होती, तर त्यांना सर्वांना एकत्र जेवायला वाढलं आणि सर्वांनी छान असं जेवण वगैरे केलं. वर्षाच्या शेवटच्या दिवशी छान असं गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन माझं पार पडलं. खूप छान असे अनुभव आले. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.